आज आपण बनवणार आहोत बटाटा ब्रेड स्याडवीच. तर त्यासाठी साहित्य आपण घेतलेले आहे तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, लसूण, मिरची, मीठ, हळद, तूप थोडेसे, बारीक चिरलेली कोथिंबीर, उकडलेला बटाटा स्मॅश करून ब्रेड स्लाइड्स. तर आता आपण तेल गरम करून घेऊ. त्याच्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यावर जिरे टाकायचे आहे. जिऱ्यानंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. त्याच्यानंतर कांदा टाकायचा आहे आणि कांदा लाल होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर थोडा बदलल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरची टाकायची आहे. मिरची त्यानंतर आपल्याला लसूण पेस्ट टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि परतवून घ्यायचं आहे. आपल्याला याला दोन तीन मिनिटं परतायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आपण ही बटाटा भाजी सँडविचसाठी बनवत आहोत. आता थोडी कोथिंबीर टाकायची आहे आणि याच्यामध्ये उकडलेला बटाटा स्मॅश केलेला टाकायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. बटाटे तयार झालेले आहेत. आता आपल्याला हे ब्रेडला लावून घ्यायचे आहे. आता ही भाजी आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायची आहे. आता बटाट्याची भाजी आपल्याला ब्रेड स्लाइसला लावून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला थोडे तूप लावून घ्यायचे आहे किंवा बटरही चालेल, ब्रेडला लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही बटाट्याची स्मॅश केलेली भाजी पण आपल्याला लावून घ्यायची आहे, जेवढी आपल्याला हवी तेवढी.
अशा पद्धतीने काही लावून झालेले आहे. त्याच्यावरती आपल्याला दुसरा स्लाइस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरतीही आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. पाठच्या साईडने पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर हे तयार झालेलं आहे. आपल्याला टोस्ट, आता हे टोस्ट बनवण्यासाठी आपल्याला सँडविच मेकरवर ते बेक करायचं आहे.
तर
सँडविच ओपन करून आपल्याला हे याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि हे सँडविच याच्यावरती ठेवायचं आहे. आपण हे तव्यावर पण आपण शेकून घेऊ शकतो. आपण दुसरा सँडविच पण असाच पद्धतीने तयार करू. घ्यायचा आहे आणि तयार झालेले आहे आपल्याला सँडविच. आता आपण ओपन करून पाहू. आता हे आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण कट करून घेऊ.
झालं.
कोणत्याही सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकतो. तर माझ्याकडे टॅमॅटो सॉस आहे, आपण ह्याच्यासोबत खाऊन घेऊ. तयार आहे बटाटा सँडविच.